शब्दकोडे भाग सहा. एक. सदाचरण, योग्य वागणूक. याचं उत्तर आहे नीती. दोन. उष्ण, तप्त. याचं उत्तर गरम. तीन. अहेर, भेट. याचं उत्तर नजराणा. चार. माणूस करतो ती कामे करणारे यंत्र, रोबो. याचं उत्तर आहे यंत्रमानव. पाच. रौप्य महोत्सव, पंचविसावी जयंती. आवडलं तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींना पाठवा. याचं उत्तर आहे रजत जयंती.